नमस्कार सर्वांना. हा, तर दिवाळीमध्ये आपण खूप साऱ्या गोष्टी करतो, बरोबर की नाही? आई आपल्याला मस्त मस्त पदार्थ करते. काय काय करतात रे दिवाळी? गुलाबजाम, अरे वा, मस्त. पर दिवाळीला आपण काय काय तयारी करतो अजून? फराळाचं करतो, अजून काय करतो? दिवा लावतो, अजून फटाके वाजवतो.
फटाके वाजवतो.
आणि दारामध्ये काय लावतो? आकाशकंदील, दिवा, ज्याला आपण आकाशकंदील असं म्हणतो. ठीक आहे. मग दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण आपण काय तयार करणार आहोत? आकाशकंदील तयार करणार आहोत, ज्यामध्ये आपण मस्त बल्ब लावतो आणि मग सगळा उजेड आपल्या अंगणामध्ये पडतो. भारी वाटतं की नाही आकाशकंदील बघितल्यावर? हा, मागच्या वर्षी आपण कोणता आकाशकंदील केला होता? स्टारचा आकाशकंदील केला होता. तर आज आपण असाच एक नवीन छान एक आकाशकंदील तयार करणार आहे. करायचं मग तयार? त्यासाठी आता आपल्याला साहित्य लागेल, बरोबर की नाही? मग आता काय काय आहे तर पुठ्ठ्याच्या साहाय्याने अशी आपण चौकटी तयार करून घेतल्या. अशा चार चौकटी आपल्याला लागणार आहेत. कशापासून तयार केलेत ह्या? पुठ्ठ्यापासून. कागद नाही, पुठ्ठा वापरायचा. आपल्या घरामध्ये वेगवेगळे खोके असतात, त्या खोक्यांचा वापर करून आपण हे पुठ्ठ्याची चौकट करू शकतो. त्यानंतर आपल्याला लागणार आहे कागद, पेपर लागणार आहे. तर हा आपण घेतलेला आहे चार्ट पेपर. तुम्हाला जो रंग आवडतो तो तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला लागणार आहेत रंग, स्केच पेन. तुम्ही रंगाचा पण वापर करू शकतात, स्केच पेनचा वापर करू शकतात. जर वॉटर कलर वापरायचे असतील तर त्याचा पण वापर करू शकता. त्यानंतर आपल्याला चिकटवण्यासाठी लागणार आहे फेविकॉल. स्टॅपलरचा पण वापर आपण करणार आहोत आणि आपण कात्रीचा पण वापर करणार आहोत. फक्त कात्री, स्टॅपलर याचा वापर करत असताना सोबत मोठे माणसं पाहिजे, कारण आपल्याला कात्री लागू शकते, आपण लहान आहेत, बरोबर की नाही? म्हणून अशा गोष्टींचा, धारदार वस्तूंचा वापर करताना आपल्यासोबत कोण पाहिजे? मोठे माणूस पाहिजे. मग आपली मम्मी, पप्पा, जे कोणी घरात मोठं असेल त्यांना सोबत घ्यायचं आकाशकंदील करताना. करायची मग सुरुवात. सर्वात पहिल्यांदा आपण हे जी चौकट केलेली आहे, ह्या चौकटीला त्या आकाराचा कागद आपण कापून घेतलेला आहे. तो आता आपण कशाच्या मदतीने जोडणार आहे? स्टॅपलरच्या मदतीने जोडणार आहे. यासाठी तुम्ही फेविकॉलचा पण वापर करू शकता. तर आपण फेविकॉल पण वापरून बघू आणि स्टॅपलरचा पण वापर करूया.
डिंकाचा वापर आपण कशासाठी करतो बरं?
चिपकवण्यासाठी.
चिटकवण्यासाठी करतो, बरोबर की नाही? पण आता डिंकच जर नसेल तर काय करणार? फेविकॉल पण नाहीये. मी तुम्हाला सांगितलं होतं, जर आपल्याकडे डिंक नसेल तर कशाचा वापर केला पाहिजे? नाही तर आपल्या घरामध्ये जे गव्हाचं पीठ असतं, ते जर गव्हाचं पीठ मध्ये त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि ते थोडं शिजवून घ्यायचं. पातेल्यामध्ये टाकून थोडं जर शिजवलं तर त्याची खळ तयार होते. काय तयार होते? खळ तयार होते. आणि मग आपण त्याचा वापर कशासाठी करू शकतो? चिटकवण्यासाठी करू शकतो. बघा, आता मी याच्यावर काय लावला? कागद लावला आणि अशा प्रकारे ही एक चौकट तयार केली. अशा आपण चार चौकट तयार करणार आहे. आता आता याला आपण फेविकॉलने चिटकवलं, तर आपण आता दुसरे स्टॅपलरने का फेविकॉलने चिटकवायचे?
स्टेपलर.
स्टॅपलरने चिटकून बघू. आपल्या शाळेचं नाव याच्यावर लिहूया. काय बरं आपल्या शाळेचं नाव?
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देवडी फाटा.
अरे वा, जिल्हा परिषद
प्राथमिक शाळा
प्राथमिक शाळा
देवडी फाटा.
देवडी फाटा. आपल्या शाळेचा आकाशकंदील, म्हणून आपण ह्याच्यावर आपल्या शाळेचं नाव टाकू.
अशा पद्धतीनं आपण काय केलं, हे चारही भाग काय केले, एक एक भाग चिटकून घेतला आणि या ठिकाणी आपण काय केलेलं आहे, हा आकाशकंदील तयार केलेला आहे. आता याला आपण काय करू, डिझाईन लावू.
आता आपल्याला याच्या खाली काहीतरी लावावं लागेल की नाही? एवढं छान दिसणार आहे का एवढंच? नाही. म्हणून आपण खाली झिरमाळ्या असतात की नाही, त्या आपण लावणार आहे. मग त्यासाठी सर आता कागदावर पट्ट्या कापत आहे आणि त्या आपल्याला ह्याच्यावर चिटकवायचं आहे.
आकाशकंदील असा तयार झालेला आहे. आता सांगा बरं, काय राहिलं?
हे.
हे काय राहिलं सांगा बरं? हा, आता अडकवायला काहीतरी आपल्याला करावं लागेल की नाही? मग काय लागेल बरं? कागद. कागदाने लटकवणार का? कशाने लटकवतो आपण? दोरी. पेपरने नाही, इथं आपण दोरीचा वापर. पेपर वापरला तर तो फाटून जाणार लटकवल्यावर, बरोबर की नाही? म्हणून आपण आता दोरी लावू.